इतक्या वर्षाचा जो राजकीय कारकीर्द पवार साहेबांची राहिली आहे, या पवार साहेबांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये प्रत्येक वेळेला सरकारी कर्मचाऱ्यांच्या हिताचेच धोरण हे सातत्यानं पवार साहेबांनी घेतलंय, हे आपल्या सर्व लोक या गोष्टीसोबत परिचित आहेत. त्यामुळं माझा सुद्धा विश्वास आहे की आपण जी न्याय मागणी या ठिकाणी रेटून धरलेली आहे या भूमिकेसोबत सुद्धा पवार साहेबांची अतिशय पॉझिटिव्ह भूमिका राहील, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि उद्या साहेबांसोबत भेटल्यानंतर लगेच आपल्याला त्यांचं म्हणणं सांगून या एक दोन दिवसामध्ये जर आपली जर बैठक त्यांच्यासोबत घडवून आणता आली तर निश्चित मी त्या त्यानिमित्तानं घडवून आणण्याचा प्रयत्न करेल. आणि महाविकास आघाडी आघाडीचा म्हणून जो जॉईंट मॅनिफेस्टो जो आपण डिक्लेअर करतो, कदाचित प्रत्येक पक्षाचे वेगवेगळे जाहीरनामे सुद्धा राहू शकतात, परंतु एक कॉमन मॅनिफेस्टो जर महाविकास आघाडीचा जर आला तर त्या महाविकास आघाडीच्या कॉमन मॅनिफेस्टोमध्ये आपली जुनी पेन्शनची जी मागणी आहे ती या ठिकाणी महाविकास आघाडी मान्य करेल, हा मुद्दा सुद्धा जॉईंट मॅनिफेस्टोमध्ये आला पाहिजे. याच्याकरता सुद्धा मी पूर्ण प्रयत्न त्या निमित्तानं करेल, हा विश्वास मी या ठिकाणी वितेशजींना या ठिकाणी देतो. तुमच्या सर्व सर्व सहकारी जे या ठिकाणी या उपोषणामध्ये सहभागी आहेत त्यांना हा विश्वास या ठिकाणी देतो. परंतु आता माझ्या काही मर्यादा आहेत आणि माझ्या मर्यादा असल्यामुळं फार जास्त मी या ठिकाणी बोलू शकत नाही आणि जेही काही बोलतील ते वरिष्ठ जे लोक आहेत तेच त्या निमित्तानं बोलू शकतील. त्यामुळे माझी नम्र विनंती इतकी आहे की कमीत कमी ज्या पद्धतीने डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, कमीत कमी पाणी तरी आपण सध्या पाण्याचा तरी आपण विचार करावा, इतकी एक नम्र विनंती मी माझ्या वतीनं आमच्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्याला करतो. आणि उद्यापर्यंत मी निश्चित साहेबांचा जो निरोप आपल्याकडे आहे तो निरोप मी
साहेब, फक्त उद्या जे मीटिंग आहे ना, त्या ठिकाणावरून हे मॅनिफेस्टोमध्ये आम्ही घेणार आणि कॅबिनेट, पहिल्या कॅबिनेटमध्ये. सर, एक विनंती आहे, उद्या म्हणजे आमचे आमची आमचे भाग्य चांगले आहे का तुम्ही उद्या मीटिंग डायरेक्ट शरद पवार साहेबांसोबत आणि सर्व इच्छुक आमदार आणि खासदार तिथे राहणार आहे. त्या ठिकाणावरून तशा दोन्ही पक्षांनी आम्ही जाहीरनाम्यामध्ये हा मुद्दा घेऊ आणि सोबतच पहिल्याच कॅबिनेटमध्ये आल्याबरोबर जुनी पेन्शन योजना लागू करू. तसा पत्र पवार साहेबांचं जर उद्या भेटला आम्हाला तर खूप चांगला होईल सर. एक विनंती आहे आपल्याला सर्व संघटना.
उद्या इंटरव्ह्यू चालू होण्याच्या पहिले साडेदहा वाजतापासून विदर्भातल्या सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीला प्रारंभ होईल साडेदहा पर्यंत. परंतु साडेदहाच्या पहिलेच मी साहेबांसोबत प्रत्यक्ष भेटून आपल्या भावना त्यांच्या कानावर टाकेल आणि त्या टाकून ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी सांगितलं ते त्यांच्याकडनं एकदा हे करून मी आपल्यापर्यंत तो मेसेज त्या निमित्तानं कन्वे करेल. पुन्हा मी सांगतो की माझ्या काही मर्यादा असल्यामुळं आणि माणसाच्या शब्दाची किंमत असली पाहिजे, सर्वात महत्त्वाचा विषय तो.
राजकारण असतं, पद येतं पद जातं, परंतु माणसाची किंमत राहिली पाहिजे, माणसाच्या शब्दाची किंमत राहिली पाहिजे. त्याच्यामुळं फार जास्त बोलणं उचित ठरणार नाही माझ्या पद्धतीनं, या पद्धतीनं. परंतु उद्या मी तो मेसेज आपल्याला कन्व्हे करेल. परंतु मी पाण्याच्या संदर्भामध्ये जी आपल्याला विनंती केली, माझ्या हातानं नका पिऊ, परंतु पाणी चालू करा, इतकी नम्र विनंती मी या ठिकाणी करतो. आणि याच्यातून पॉझिटिव्हच होईल, कारण की तुम्ही ज्या महात्मा गांधींच्या वर्धेमधून जे आता या ठिकाणी हे आंदोलन चालू केलंय, सत्याग्रह आंदोलनाची काय ताकद असते हे गांधीजींनी देशाला दाखवून दिलेलं आहे. बलाढ्य ब्रिटिश सरकारला या देशातून हाकलून पाडण्याचं काम या ठिकाणी याच वर्धेतून आणि या भूमीतून झालं आहे. त्यामुळे निश्चित जे स्थान तुम्ही या ठिकाणी निश्चित केलं आहे जुनी पेन्शनच्या आग्रही मागणी करता आणि उपोषणा करता, ते स्थान अतिशय मोठं आहे. आणि निश्चित या जागेवरनं, या स्थळावरनं, या वर्धेतनं एक पॉझिटिव्ह निर्णय आपल्या उपोषणाच्या माध्यमातून होईल, हा सुद्धा एक सकारात्मक मी या ठिकाणी निश्चित होईल असा एक मी या ठिकाणी आश्वस्त करतो. पुन्हा आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानून पाण्याच्या संदर्भामध्ये माझ्या हाताने नका घेऊ, तुमच्या एखाद्या तुमच्या जे काही बाकी आपले सर्व कर्मचारी बंधू या ठिकाणी आहेत जे तुम्हाला समर्थन देण्याकरता आले आहेत, त्यांच्या हातून तरी पाण्याची आपण सुरुवात करावी इतकी नम्र विनंती या ठिकाणी करतो. आणि अकरा वाजताचं फ्लाईट आहे, इथून आर्वीला जायचं आहे आणि आर्वीवरनं पुन्हा अकराचा फ्लाईट होण्याकरता नागपूरला जायचं आहे. त्यामुळं आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.